How are you doing today? तू आज कसा आहेस? Do you have any plans for the weekend? वीकेंडसाठी तुझ्याकडे काही योजना आहे का? Where do you live? तुम्ही कुठे राहता? Why are you sad today? तू आज का नाराज आहेस? Did you have a productive morning? तुमची सकाळ फलदायी होती का? Could you please pass the salt? कृपया तुम्ही मीठ देऊ शकता का? Who won the game? खेळ कोण जिंकले? Do you need help with anything? तुला काही मदत हवी आहे का? Are you excited for the upcoming event? तुम्ही आगामी कार्यक्रमासाठी उत्सुक आहात का? I have done this. मी हे काम केलेले आहे. My phone battery is running low. माझ्या फोनची बॅटरी कमी होत आहे. I am feeling so happy about it. मला याबद्दल खूप आनंद वाटत आहे. She is feeling not well. तिला बरे वाटत नाही. Let's try a new recipe. चला एक नवीन रेसिपी करून पाहू. Let's go out for dinner. चला बाहेर जेवायला जाऊया. She is quite talkative. ती खूप बोलकी आहे. I am feeling optimistic about it. याबद्दल मी आशावादी आहे. The baby slept peacefully. बाळ शांतपणे झोपले आहेत. I am not in the mood for jokes right now. मी सध्या जोक्सच्या मूडमध्ये नाही. I am going to start a new hobby. मी एक नवीन छंद सुरू करणार आहे. The traffic was really heavy this morning. आज सकाळी खूप वाहतूक होती. Do we have to write this down? आपण हे लिहून ठेवले पाहिजे का? I am sorry, I did not hear. मला माफ करा, मी ऐकले नाही. Can you speak louder please? कृपया तुम्ही मोठ्याने बोलू शकता का?
I am feeling giddy. मला चक्कर येत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.